सर्वांना श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळ्यांना? आजचा दिवस आनंदाचा आणि आरोग्यदायी जावोत ही स्वामींचरणी प्रार्थना. तर आज बघा मस्त सुंदर दिवसाची मस्त सुरुवात झाली आहे. आज आहे गुरुवार. तर गुरुवारची दुकानामध्ये बघा किती गर्दी आहे आणि दर गुरुवारी अशीच गर्दी राहते. सकाळपासून जवळजवळ 9 ते 10 वाजेपासून गर्दी चालू होते, तर संध्याकाळी 5-6 वाजते तरी गर्दी कमी नाही होत. म्हणजे ब्लाऊज शिवूनच होत नाही दिवसभरात गुरुवारच्या दिवशी. कारण कसं बाहेर इथं बाजार असल्यामुळे ना बाहेर गावचे खेडेपाड्यातून बरेचसे कस्टमर येतात, बाजार पण करणं होतो आणि आपल्याकडे जे ब्लाऊज शिवायला टाकलेले असतात किंवा किरकोळ काही मटेरियल घ्यायचं असतं ते पण घेण्यासाठी येतात. म्हणजे कस्टमरचं दोघं पण कामं होतात. मग गुरुवारच्या दिवशी कसं मग मी ब्लाऊजच शिवत नाही, गुरुवारी डायरेक्ट ब्लाऊज शिवून बाजूला ठेवून देते आणि जो पूर्ण दिवस असतो ना जे कस्टमरसाठीच जे पाहिजे ते घ्यायचं, जे काही पाहिजे असेल ते द्यायचं. तर इतके ब्लाऊज पीस सगळ्यांना ह्यावेळेस खूप आवडले. प्रत्येक कस्टमर आलं की प्रत्येक या पूर्ण जेवढे ब्लाऊज पीस रचलेले होते ना तेवढे पण प्रत्येकाला एक एक दोन दोन, एक एक दोन दोन, म्हणजे आज जवळजवळ माझे गुरुवारच्याच दिवशी 30-35 ब्लाऊज गेलेले माझे सर्व ब्लाऊज पीस. आणि आता ते सर्व मला शिवायचे. हे बाहेर गावून जे खेडोपाड्यातून जे कस्टमर आलेले असतात ना तर त्यांना अर्जंट ब्लाऊज शिवून पाहिजे, कारण त्यांना घरी जायचं असतं. मग त्यांनी मग म्हणे ताई पुढच्या गुरुवारपर्यंत 8 दिवसात आम्हाला ब्लाऊज तयार होतील तर आम्हाला पीस घ्यायला. मग म्हटलं चला आपलं जे बाकीचं रेग्युलर जे कस्टमर आहे ना तर त्यांचं नंतर देणार आहे मी, आणि आधी जे आपल्याकडे जे हे ब्लाऊज पीस घेतलेले आहे ना, कारण कसं ब्लाऊज पीस घेतलेले असताना मग आपण जर त्या टायमिंगला जर शिवून नाही दिले तर मग ते गावी निघून जातात आणि मग ते ब्लाऊज पीस आपल्या अंगावर पडतात. त्यांचे पैसेही जमा असतात पण मग ते यांचं येणं नाही होत लवकर. मग असं आहे, मग त्यापेक्षा ह्या गुरुवारी पैसे पीसचे पैसे वगैरे सर्व जमा करून घ्यायचे आणि पुढच्या गुरुवारपर्यंत सर्व ब्लाऊज तयार करून द्यायचे. आणि काय मग आपले पण पैसे मोकळे होतात आणि ब्लाऊज पीस पण ज्यांना जे आवडले ते घेतात आणि आपला माल पण संपतो पटापट. तर इथं इतकी गर्दी होती तर ब्लाऊज पीस कोणी ब्लाऊज पीस दाखवा म्हणायचं आणि प्रत्येक जे ब्लाऊज पीस घेतलं ना प्रत्येक ब्लाऊज पीसला चिठ्ठी टाकणं आणि परत वहीवर त्यांचं माप लिहिणं आणि परत कसं शिवायचं काय शिवायचं ते पण लिहून ठेवणं हे खूप जबाबदारीचं काम असतं. आणि एवढे एखाद्या वेळेस एखाद्या एवढ्या गर्दीमध्ये गडबडीत जर एखाद्या ब्लाऊज पीसवर चिठ्ठी विसरली, नाव विसरली का पण ते लवकर लक्षात पण येत नाही हे कोणी घेतलं होतं आणि काय घेतलं होतं. आणि मग ज्यावेळेस ते कस्टमर येईल तेव्हा ज्यावेळेस सांगेल पुढच्या वेळेस की मी हे हे पीस घेतलं त्याच वेळेस त्या ब्लाऊज पीसचं असं होतं. आणि मला तर एवढे त्यांना किती खूप लक्षात ठेवायचा प्रयत्न करते, पण एवढे ते ना किती ह्या कामाचा लोडच इतका वाढला आहे ना, तर सकाळचं ब्लाऊज जर पीस कोणी घेतलेलं असलं, सकाळचं जर एखादं कस्टमर जर झालेलं असलं आणि दुपारी संध्याकाळी जर एखाद्याचा फोन आला तरी मला विसर पडतो. मी मग ते वहीत लिहिलेलं असतं, फोन आला की मग वहीत बघायचं आधी आणि मग आठवतं की हो बाबा यांनी हे घेतलेलं आहे असं आहे, म्हणजे एवढा विसर पडतो.
हे पण आता प्रत्येक ब्लाऊज पीसवर चिठ्ठी टाकणं पहिले ते काम करून घेते, कारण की ते काम नाही केलं ना तर मग इकडे भरपूर कस्टमर उभं होतं. मग आधी हे ब्लाऊज पीसला चिठ्ठी टाकून घेतली मी प्रत्येक ब्लाऊज पीसला. आणि ब्लाऊज पीस पण सगळ्यांना खूप आवडले, मस्त छान ब्लाऊज पीस होते. आता हे बघा इथं आहे ना, आणि कस्टमरचं कसं असतं ब्लाऊजचं आपल्या म्हणजे इथंच घेता आणि इथंच टाकताना, मग त्यामुळे खूपच गर्दी होऊन जाते. आणि बरेचसे ह्या लेडीज ताई आहे ना त्या भरपूर असं म्हणजे बाकी ब्लाऊज पीस घेण्यासाठी किंवा टॉप बाकी जे मटेरियल असतं ते पण घेण्यासाठी भरपूर गर्दी असते. आणि गुरुवारच्या दिवशी होती थोडी धावपळ, पण मग काय आपल्यांना मग गुरुवारच्या दिवशी बाकी कस्टमर कमी करायचं आणि रेग्युलर कस्टमरसाठी जे येतात त्यांच्यासाठी वेळ द्यायचा असं होतं. वहीत लिहिलेलं राहिलं की टेन्शन नसतं. काल परवा असंच झालं, एक दोन ब्लाऊज पीस घेतले, एकावर चिठ्ठी टाकली आणि एकावर टाकलीच नाही, एकावर टाकलीच नाही. आणि मग ते ना नंतर लक्षातच येईना कोणाचं आहे. आणि जे सर्व जे ब्लाऊज घेतलेले होते ना तर ते सर्व एकत्र ठेवले गेले आणि मग लक्षात पण येईना हे कोणत्या कस्टमरचं आहे. मग मी आज ह्या गुरुवारी काय केलं, मग ते जेव्हा जेव्हा कस्टमर आले त्यांना विचारलं तुम्ही कोणते ब्लाऊज पीस घेतले, ते त्यांनी 2 ब्लाऊज पीस सांगितले आणि त्यातलं एकच शिवलं गेलं, कारण दुसरं शिवलं नाही. म्हटलं जर का मग दुसरं कोणाचं राहिलं तर मग त्यामुळे मग थांबून घेतलं. आणि ते आल्यानंतरच कळाले की यांनी घेतलेलं होतं ते पीस. मग आज काय केलं, प्रत्येक वेळेस तर थोडाफार विसर पडतो, मग आज जाई कंटिन्यू उभं राहून प्रत्येक ब्लाऊजचं कस्टमरचं नाव टाकून वहीत पण नाव लिहून पैसे जमा केले, किती राहिले, शिलाई बाकी, असं हे सर्व लिहून ठेवायचं. म्हणजे आपलं पुढच्या गुरुवारपर्यंतची परत एवढे ब्लाऊज द्यायचे असता मग कोणाचं पैसे जमा कोणाचे बाकी, काहींचे कसे सर्व ब्लाऊज पीसचे पैसे पण जमा नसतात, मग ते सर्व टिपून घ्यायचं. तर हे बघा इथं, आणि गुरुवारच्या दिवशी जास्त गर्दी होऊन जाते आणि इतर दिवशी तर आपलं रेग्युलर कस्टमर चालू असतं. आता हे एक दोन ताई आहे ना, यांना अर्जंट ब्लाऊज शिवून पाहिजे होतं, तर अर्जंट ब्लाऊज म्हणजे त्या 2च दिवसात मागत होत्या, पण मग 2 दिवसात नाही होणार म्हटलं, हा गुरुवार तो पुढच्या गुरुवारीच भेटेल म्हटलं, कारण मध्ये पण आहे ना ब्लाऊज शिवणं म्हटलं की लाईटचा थोडा प्रॉब्लेम होऊन जातो, आणि जर लाईट जर प्रॉब्लेम झाला तर मग परत ब्लाऊज जे कस्टमर आपण म्हणतो ना हे द्यायचं होतं अर्जंट घेऊन ठेवलं ते पण होत नाही, मग परत नाईटला रात्रीचे ब्लाऊज शिवत बसावं लागतं. आणि हे सर्व ब्लाऊज पीस परत पूर्ण रचून ठेवले मी आता इकडच्या साईडला, आणि रचून ठेवले की मग व्यवस्थित परत लावायचे आणि मग जे कस्टमर आहे त्यांचं मापं घेऊन टाकायचे, असं होतं.
दुकानात पण आहे ना एखादी कामगार जर भेटली ना मला तर तेवढी पण मला मदत होईल, कारण की बाकी पण भरपूर कामं आहे. ड्रेस फिटिंगला आलेले आहे, आपल्याकडनं जे टॉप घेतलेले त्यांना स्लीव्ज बसवायची, साड्या पिको फॉल करायच्या आणि हे साड्या पिको फॉल करणं आणि ब्लाऊज पीस कट करणं आणि परत त्यांना चिठ्ठी टाकणं हे पण खूप काम जातं. म्हणजे यात पण पूर्ण दिवस निघून जातो. मग जर एखादं जर कोणी भेटलं इथं कामगार तर थोडंफार जरी अस्तर वगैरे जरी जोडून दिलं तरी तेवढीच मदत होईल आणि ब्लाऊज शिवायला पण पटकन ब्लाऊज होतात मग, कारण एकटीनेच सर्व करायचं म्हटलं का एवढे ॲडजस्टच नाही होते. सकाळीच पण रोज लवकर उठणं आणि रोज दगदग इतकी धावपळ होते ना, एक पण दिवस असा आरामात नाही की एक पण दिवसाची अशी काही निवांत राहतच नाही. तर हे बघा, हे ब्लाऊज शिवते ना मी, तर हा जो ब्लाऊज पीस आहे ना पूर्ण क्रॉसमध्ये आहे. आत्ता ज्यावेळेस शिवायला घेतला ना त्यावेळेस कळालं की ब्लाऊज पीस असा तिरपा म्हणजे कोस असतो ना तसा ब्लाऊज पीस आहे. तर मी कशी तरी बाही जॉईन केली आहे, पण बाहीला ही बॉर्डर होती ही, तर ही पण आहे ना, ही बघा ही, तर आता मी कट करून घेतली. एक पण एकच बाही बसत होती त्यामध्ये, तर मग मी ही काय केलं, बाही पूर्ण जॉईन करून घेतली, लेस ही बॉर्डर कट करून घेतली आणि आता मी बाहीला ही बॉर्डर अशी लावणार आहे. अशी पण आपण आयडिया वापरू शकतो, कारण की मी जॉईंट देणार होते तर जॉईंट डायरेक्ट असं इथपर्यंत येत होता, म्हणजे इथं सेंटर डायरेक्ट सेंटर असं इथून एवढा जॉईंट येत होता, म्हणून मग मी जॉईंट नाही दिला आहे त्याला. असं टाकायचं इथं आता. आता जे 2-3 ब्लाऊज कटिंग केलेले होते ना ते शिवून झालेले. आता हे सर्व ब्लाऊज कटिंग करून घेते, म्हणजे हे आता भरपूर ब्लाऊज कटिंग करून घेते, म्हणजे दिवसभरात किंवा 2 दिवसात तेवढे ब्लाऊज होऊन जातील. कधी कधी कसं थोडा वेळ इकडे तिकडे जरी झाला तरी मग का ब्लाऊज एखाद्या ब्लाऊजचं जरी हे झालं तरी होत नाही मग लवकर. मग आता पटापट सर्व ब्लाऊज कटिंग झाले. आणि इथं कसं सर्व ग्रामीण भागाला शेतकरी शेतीचे सगळ्यांना शेतीचे कामं असतात, म्हणून कोणी भेटत नाही काम करण्यासाठी. आणि ब्लाऊजचं कसं खूप किचकट काम असतं, आपण तरी करतो, पण असं बाकी कसं एखाद्या लेडीजला जर विचारलं तर ये थोडीफार मदत करायला तर डायरेक्ट नको म्हणतात, कोण बाबा ते कंबर दुखवल पाठ दुखवल असं चालू असतं. पण मग असं काही नसतं. आपल्या असं समजा कुठलंही काम करा, आपल्या ज्या कामाने त्रास व्हायचा त्या कामाने होतोच, पण असं नसतं की ब्लाऊज शिवण्यानेच त्या कामाला आपल्याला कंबर दुखतं पाठ दुखते आणि ते काम नाही करूनसुद्धा कंबर पाठ दुखतं असं आहे आजकाल तर. त्यामुळे असं कोणी काही पटकन असं हो म्हणतच नाही, ब्लाऊज शिवायला यायलाच कोणी तयार नाही आहे. आणि कसं असतं, माझ्याकडे ज्या मुलींनी क्लास केले ना त्याच मुली जर राहिल्या तर मग आपलं म्हणजे जसं माझं कटिंग, जशी माझे ब्लाऊज शिवण्याची पद्धत, तसेच त्या पण त्या पद्धतीने ब्लाऊज शिवतील. म्हणून असं वाटतं त्याच मुली किंवा जे आपल्याकडे शिकलेले त्याच पाहिजे होत्या.
पण सगळ्यांचे आता शेतीची कामं चालू, परत बाहेर पण कॉलेज पण चालू असतं. आता सगळ्यांचे पेपर आले, त्यामुळे असं एक पण पोरगी नाही आहे. आणि शिकताना तर पहिले सगळ्यांना पहिले ना क्लासला आल्या, ब्लाऊज शिकल्या ना, तर पहिले म्हणायचे मावशी खूप गर्दी झाली का, आम्ही येऊ ब्लाऊज शिवायला. आणि तरी एक पण येत नाही ब्लाऊज शिवायला मदत म्हणून. आणि जोपर्यंत ब्लाऊज शिकत होते ना तोपर्यंत सारखं चालायचं, मावशी गर्दी झाली का आम्हाला फोन करा, आम्ही ब्लाऊज शिवण्यासाठी येऊ. आणि एक पण असे यायला पण वेळच भेटत नाही. त्यांचं काही चुकी नाही, पण मग कसं ग्रामीण भागामध्ये कसं मुलींना आपल्या भरपूर कामं असतात, कॉलेज करणं, शेतीची कामं, परत घरातील कामं, अशी बरीचशी कामं असतात. त्यामुळे आपलं पण राग भरणं असं चुकीचंच असतं. म्हटलं जाऊ द्या, ज्या येतील त्या येतील. आणि काहींचे तर आता लग्न पण झालेले आहे. हे बघा, हे ब्लाऊज पीस टाकलंय आता मी. हे बघा, हे ब्लाऊज पीस कसे आहे. तर इथं जे आहे ना, इथं पूर्ण प्लेन भाग आहे, मग मी तो भाग सोडून दिला आहे. आणि इथं ह्या साईडला इथं बाही टाकली आहे. इथं हा पाठीचा भाग टाकला आहे. पाठीच्या भागामध्ये ह्या भागामध्ये हा भाग असा व्यवस्थित बसतो, म्हणजे आपला कपडा पण वाचतो आणि आपल्यांना कसं टाकायचं काय टाकायची ॲडजस्टमेंट होते. तर इथं हा पार्ट टाकते मी. आणि ही कटोरी जी आहे ना, कटोरी नेहमी क्रॉसमध्ये कटिंग करताना पण क्रॉसमध्ये आणि ब्लाऊज पीसवर टाकताना पण क्रॉसमध्ये टाकायची, कारण की कटोरी जरी थोडीफार तुमची इकडे तिकडे होत असेल तर तुम्ही जर क्रॉसमध्ये जर हे तिघं जर पार्ट जर क्रॉसमध्ये जर टाकले तर तुमची कटोरी एकदम परफेक्ट बसेल. तुम्ही एकदा शिवून बघा आणि मग मला सांगा. तर कटोरी ही मी बऱ्याच दिवसापासून ही अशीच तिरपीच कटोरी टाकते. आपल्याकडे ज्या मुली क्लासला येतात ना त्यांना पण मी प्रत्येकीला तेच सांगते, प्रत्येक पॅटर्न कोणत्या पद्धतीने टाकायचं. आणि हे जे बाही, साईड पीस आणि पाठीचा भाग आणि क्रॉस पट्टी हे सर्व सरळ भागामध्ये पाहिजे. हे तर काही तिरप्या भागात चालत नाही, कारण की हा जो भाग आहे हा ताणत नाही आणि हा पूर्ण सरळ भाग आहे. तर कटोरी हे बाकी जे भाग आहे ते सरळ भागात चालतात. कटोरी नेहमी सरळ भाग असला तरी तिरप्या कपड्यामध्ये बसवायचं. हे बघा, आता हे जे आहे ना हे इथं टाकते मी अशी, म्हणजे हे जे तिघं पण जे आकार आहे ना हे तिघं पण तिरपे आले पाहिजे. तर मी तुम्हाला दाखवते आता मी किती ब्लाऊज कटिंग केले. तरी आता जेवढे काढले होते ना त्याच्यातले अजून हे एक राहिले, याचं अस्तर वगैरे काढून ठेवलं आणि हे एक राहिले, हे दोन राहिले इथले.
बघा, हे पण दोन राहिले ब्लाऊज पीस, हे पण दोघं कटिंग करायचे. म्हणजे मला गुरुवारपर्यंत, आता कालचा गुरुवार झाला ना, तर पुढच्या गुरुवारपर्यंत जवळजवळ 35 ब्लाऊज द्यायचे, 35 ते 36 ब्लाऊज हे सर्व सगळे ब्लाऊज तयार करायचे. कारण की आपल्याकडचेच हे सर्व जे पीस आहे ना, 35-36 ब्लाऊज शिवायचे, ते सर्व आपल्याकडचेच पीस आहे. आणि खूप गर्दी होती दुकानामध्ये, म्हणजे दिवाळीच्या वेळेस पण एवढी गर्दी नव्हती एवढी आत्ता गर्दी झालेली आहे. आणि प्रत्येकाला ब्लाऊज अर्जंट हवा आहे, कारण की कोणीच असं म्हणतच नाही का जास्त दिवस नंतर देईल का महिना जाईल का 15 दिवस जाईल, सगळ्यांना हा गुरुवार तर तो गुरुवार. कारण प्रत्येक लेडीज आहे ना या गुरुवारच्याच दिवशी बाजारला येतात आणि मग त्या बाजारच्याच निमित्ताने त्यांचा बाजार पण होतो आणि आपल्याकडचं जे काम असतं ते पण होतं, असं असतं. मग त्यामुळे आता मला हे सर्व आपल्याकडचे दुसऱ्या कस्टमरचे राहू द्यायचे, हे जे बाहेरगावचे जेवढे ब्लाऊज आहे ना तेवढे मला कंप्लीट करायचे, शिवायचे. आता हे पण आता बाजूला ठेवून देते आता मी हे. मग हे आणि हे जे 3 ब्लाऊज शिवले ना मी, कटिंग केले ना मी हे 3 ब्लाऊज, तर हे ना हे एक तिघं पण आहे ना, हे दोन एका कस्टमरचे होते, हे एक एका कस्टमरचं होतं. तर हे तिघं पण अस्तर एकावर एक ठेवून कटिंग केले मी. तर ह्याची फक्त याची स्लीव्ज फक्त 3ची 3.25ची होती आणि यांची 5ची होती, म्हणजे तिघं पण अस्तर एकावर एक ठेवून कटिंग केले. तर मी फक्त याची स्लीव्जच फक्त बाजूबाजूला कटिंग केली. म्हणजे असं पण असतं, म्हणजे हे दोन कस्टमरचे ब्लाऊज आहे, तर मी तिघं पण ब्लाऊज एकावर एक ठेवून कटिंग केले, म्हणजे आपला वेळ पण वाचतो आणि टाईम पण लागत नाही. आणि कसं असतं मग पटकन होतं एकावर एक ब्लाऊज जर कटिंग जर केले, एकसारखं जर माप असलं तर. म्हणजे यांचं कमरघेर आहे 26 आणि यांचं कमरघेर आहे 26.5, यांची स्लीव्ज आहे 3ची आणि यांची आहे 4ची, म्हणजे थोडा फरक होता. तर मग मी काय केलं, एकच पॅटर्न टाकलं आणि एक टीपचा फरक इकडे तिकडे होतो. मग मी तिघं पण अस्तर एकावर एक कटिंग केले आणि फक्त हे बाजूबाजूला करून ज्याचे त्याचे बाजूला केले. तर आता मी किती ब्लाऊज कटिंग केले ते दाखवते मी तुम्हाला. आता हे जे आहे ना हे सर्व बिना अस्तरचे ब्लाऊज, हे पण चारही पण पीस आपल्याकडचेच घेतलेले आहे, अस्तर नाही आहे ब्लाऊजांना, पण मी हे बाहेर देणार आहे मी शिवायला, मी नाही शिवणार आहे, कारण की ब्लाऊज ॲडजस्ट झाले पाहिजे. आणि मी नाही बोलले होते की यांना की, पण मग ते बोलले की नाही ताई तुमच्याच हाताने शिवून द्या, आम्ही मागच्या वेळेस एक ब्लाऊज शिवलं ते छान बसलं, त्यांना आवडलं, मग त्यांनी यावेळेस पण हे ब्लाऊज इथंच टाकले. तरी मग आता हे चारही पण ब्लाऊज आहे ना मी बाहेर देणार आहे शिवायला, हे साधे ब्लाऊज शिवायला बाहेर दिले की म्हणजे मग त्या हातशिलाई हुक वगैरे सर्व करून येतील ते. तर कारण हे पण गुरुवारीच द्यायचे, त्यांना पण अर्जंट पाहिजे ते पण. आणि हे पण कटिंग केलेले आहे मी.
हा उरलेला कपडा आहे ना, मी सर्व हा एका पिशवीमध्ये भरून ठेवते, कारण की पूर्ण ब्लाऊज कंप्लीट होईपर्यंत कोणताच कपडा इकडे तिकडे नाही टाकायचा. कारण की मग काय होतं, आपल्याला नंतर समजा नॉड बनवायची असेल किंवा मॅचिंग नॉड असेल किंवा नसेल, मग आपण कपड्याची पण नॉड बनवू शकतो आणि कपड्याला खाली लटकन पण जसे पाहिजे तसे बनवू शकतो. मग त्यामुळे तो कपडा जो आहे ना तो कधीच टाकायचा नाही, तो असं सांभाळून ठेवायचा पूर्ण ब्लाऊज होईपर्यंत. तर हे पण ब्लाऊज कटिंग केलेले मी, हे सर्व तिघं पण प्रिन्स कटचे ब्लाऊज आहे आणि हे सर्व जे आहे ना कटिंग केलेले हे सर्व कटोरी ब्लाऊज आहे. तर हे बघा, हे एक कटिंग केलेले प्रिन्स कटचे, हे तिघं पण एकाच कस्टमरचे. हे बघा, हे एक आणि हे एक, तिघं पण एकाच कस्टमरचे, हे तिघं पण प्रिन्स कटचे ब्लाऊज. तर मी सगळे टोटल ब्लाऊज किती कटिंग केलेले, हे 4, हे 3, 7, हे एक 8, हे 9 आणि हे 10, 10 ब्लाऊज कटिंग केलेले. आणि त्यातले अजून जेवढे काढले ना, जेवढे म्हणजे कटिंग व्हायला पाहिजे होते, तर त्यातले मी हे 3 ब्लाऊज राहिलेले, हे तिघं पण ब्लाऊज राहिलेले. आता हे मी उद्या कटिंग करेल, हे दिवसभरात किती होता बघू आणि मग हे बाकी कटिंग करेल. आणि दुकानात जेवढे ब्लाऊज दिवाळीच्या पिरियडमध्ये शिवले होते ना, त्यातले काहीतरी थोडेफार ब्लाऊज राहिलेले होते, म्हणजे मागचे काही ब्लाऊज आणि आधीचे त्या आधीचे काही ब्लाऊज, काही नवीन टाकलेले ब्लाऊज, असे बरेचसे ब्लाऊज गेलेले होते आणि काहीतरी थोडेफार ब्लाऊज शिल्लक होते. आणि हे जे सर्व दिसत आहे ना, हे सर्व आता परत दिवाळीच्या नंतर मी परत शिवून तयार झाले एवढे ब्लाऊज. आणि अजून तर बाकी शिवायचे, अजून एक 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 पूर्ण चारही साईडला पाईप आहे ना, पूर्ण 3 साईडला भरला आहे आणि एक साईड अजून पाईप रिकामा आहे. आता ते पण तेवढे ब्लाऊज कटिंग करून तेवढे शिवले की मग ते पण होऊन जाईल. आता हे फुलं घेतले होते मी पूजेसाठी, मला फुलं नव्हते, मग एक दादा विकायला घेऊन आले तिथं फुलं, मग त्यांच्याकडनं फुलं घेतले मी झेंडूचे. आणि दुकानात बघा गर्दीच खूप आहे. आता दुकान पण छोटं पडतं आहे, कारण कस्टमर जर आला ना उभं राहायला जागा नाही राहते. तर साड्या पिको फॉलचा पसारा बाजूला, मशीनचा, आणि इकडे कस्टमरनी आणलेले पिशव्या साड्या ते सर्व एक साईडला, आणि जे शिवायचे जे लगेच अर्जंट द्यायचे हा गुरुवार तर तो गुरुवार, ते ब्लाऊज पीस लगेच असे बाजूला काढून ठेवायचे. म्हणजे सर्व जर एकत्र जर झालं तर मग परत सगळ्यांचे कोणाचं गुरुवारचं द्यायचं, कोणाचं त्याच्या पुढच्या गुरुवारी द्यायचं, कोणाचं 15 दिवसांनी द्यायचं, मग ते सर्व शोधत बसावं लागतं. मग मी काय करते, ज्या गुरुवारी कस्टमरनी टाकले ना ब्लाऊज, त्या गुरुवारचे लगेच पुढच्या गुरुवारी देण्यासाठीचे जे ब्लाऊज आहेत ना ते लगेच बाजूला काढते, म्हणजे सर्व एकत्र नाही करत, म्हणजे आपल्याला शोधायला वेळ नाही लागत आणि पटकन ब्लाऊज पण शोधून होता आणि कटिंग पण करून होता.
इथं आता अजून भरपूर ब्लाऊज शिवायचे. हे बघा, इथं तुम्हाला दिसत असेल हे दुकानामध्ये. आणि रेडीमेड जे ब्लाऊज आणलेले ते ना मी, ते पण बऱ्यापैकी गेले. ते असे जास्त नाही पण थोडेफार असे गेलेले. मी जास्त नव्हते आणले, कारण की रेडीमेड ब्लाऊजचं कसं फिटिंग होत नाही आणि आपण ब्लाऊज शिवतो ना तर मग द्या ताई तुम्हीच फिटिंग करून, मग ते फिटिंग होत नाही आणि मग परत रिटर्न करा, मग परत ते घडी मारा, मग हे वेळ नसतो एवढा. मग थोडेफार आणलेले आणि फिटिंगचं नाही करून देत मग मी, कारण फिटिंग ते स्ट्रेचेबल असतात ना, मग त्यावर आपली शिलाई मशीन चालत नाही. तर व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
शेअर
चला भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.